Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळ्यात तर आपल्या प्रत्येकीच्या घरात दही केलं जातं, परंतु कधी काय होतं, दही लावायचं असतं आणि घरात विरजणच नसतं. तर मग अशा वेळेस काय करावं, तर यावरतीच आजचा आज आपला हा व्हिडिओ. तर आज आपण बघणार आहोत की विदाऊट विरजण म्हणजे विरजण नसताना दही कसं लावायचं, आणि तेही तीन प्रकारात, म्हणजे तुम्हाला खूप इझिली जाईल दही लावायला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथं मी आपलं जे म्हशीचं दूध आहे ते गरम करायला ठेवलं आहे. आणि काय करायचं, कधीही तुम्ही जर दही लावत असाल तर शक्यतो म्हशीचं दूध वापरा. म्हणजे काय होतं, दूध आपलं जे दही असतं ते घट्ट होतं, मलाईदार होतं. गाईच्या दुधाचं दही थोडंसं असं पाणीदार वगैरे होतं, म्हणून शक्यतो दही लावण्यासाठी म्हशीच्याच दुधाचा उपयोग करा. तर आता हे मी थोडं कोमट करून घेतलं आहे, म्हणजे आपलं जसं बोट टाकून आपण चेक करू शकतो की त्याला आपल्या बोटाला ते सोसवेल एवढं. तर आता तीन वाट्यांमध्ये मी हे कोमट केलेलं दूध घेतलं आहे. आता पहिली टीप आपली अशी की पहिलं जे आपण दही लावणार आहोत ते लावणार आहोत लाल सुक्या मिरच्यांपासनं. तर इथं आपल्याला दोन सुक्या मिरच्या घ्यायच्यात आणि मेन म्हणजे त्याला देठ असेल अशा मिरच्या घ्यायच्यात. म्हणजे ह्या देठामध्येच काही असे कंटेन असतात की ज्यामुळं आपलं हे दही लागलं जातं. तर आता देठ बुडतील अशा पोझिशनमध्ये ह्या मिरच्या आपल्याला ह्या दुधामध्ये ठेवायच्या आहेत. मग त्यामुळं काय होतं की दही लागलं जातं. आता हा झाला एक प्रकार. आता दुसरी पद्धत अशी की आपल्याकडे असलेल्या हिरव्या मिरच्या, जर घरात सुक्या मिरच्या नसतील तर मग हिरव्या मिरच्या प्रत्येकाकडेच असतात, तर त्याही आपल्याला सेम पद्धतीने वापरायच्या आहेत की ज्याचे देठं हे आपल्या दुधात बुडतील आणि आपल्याला असे ते ठेवायचे आहेत, त्यामुळेच आपलं दही लागणार आहे. आता तिसरा प्रकार असा की इथं माझ्याकडं एक चांदीचा वेढा आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतला आहे. इथं तुम्ही चांदीचं नाणं किंवा चांदीची एखादी अंगठी असेल, फक्त ती स्वच्छ धुवून घ्या आणि ती दह्या आपल्या दुधामध्ये टाका, याने छान असं घट्टसं दही लागलं जातं. तर ह्या अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही दही लावू शकता. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर नॉर्मली आपलं पाच ते सहा तासात दही लागतं, परंतु ह्या गोष्टींनी थोडंसं आपल्याला आठ एक तास लागतील आणि उन्हाळा नसेल, हिवाळा पावसाळ्यात तर याला बारा ते तेरा तास लागतात. म्हणजे नॉर्मल आपण विरजण जसं लावतो त्या प्रोसेसपेक्षा ह्याला थोडासा जास्त वेळ लागतो, एक दोन तासाचा. म्हणून आपण इथं आठ तासासाठी याला डिस्टर्ब न करता असं झाकण ठेवून आठ तास वेट करणार आहोत.
आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आठ तासांसाठी आपण हे असंच ठेवणार आहोत. ह्या प्लेट्सीमध्ये उघडायच्या नाही, आठ तासानंतर तुम्ही चेक करू शकता. तर इथं मला साधारण साडेआठ तासानंतर मी हे पाहिलं आहे, तर इथं छान आपलं घट्टसर असं मस्त दही लागलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता, अगदी जसं आपण विरजणनी दही लावतो तसंच हे तयार झालं आहे. फक्त थोडंसं हे मिरच्यांनी जे दही लावलेलं आहे तर ते थोडंसं असं पाणीदार सारखं झालं आहे, पाणी जास्त सुटलं जातं, पण ते काही नाही, ते नॉर्मल आहे. फक्त आपण विरजण नाही वापरलं म्हणून ते आपल्याला तसं वाटतं. तर हिरव्या मिरच्यांच्यापासनंही जे बनवले आपण तेही दही छान लागलं आहे. आणि एक सांगायचं इथं की हे जे मिरच्यांपासनं आपण दही बनवलं आहे हे चवीला थोडंसं कडवट लागतं, तर तुम्ही याला कढीला वगैरे वापरू शकता. फक्त नुसतं दही खायचं असेल विदाऊट काही साखर मीठ तर किंचित तुम्हाला हे थोडंसं कडवंच लागेल. म्हणून शक्यतो अशा पद्धतीने लावलेलं दही एक तर त्यात मग तुम्ही साखर वगैरे घालू शकता किंवा कढीसाठी वापरू शकता. तर ह्या झाल्या मिरची लावून केलेलं दह्याची पद्धत. तर आता दुसरं बघूयात आपण. तर हे आहे आपलं आपण चांदीचा वेढा टाकलेला, तर अगदी घट्टसर असं हे झालं आहे. आणि हे दही चवीला एकदम आपलं जसं विरजनचं दही असतं तसं झालं आहे. म्हणून तुम्ही ही पद्धत न फॉलो खूप इझिली करू शकता. नुसतंही दही खाऊ शकता किंवा दुसऱ्या कुठल्याही गोष्टीत वापरू शकता. तर अशा ह्या पद्धती आहेत अगदी साध्या सोप्या आणि सगळे घरातच हे जिन्नस असतात, म्हणून कधी विरजण नसलं तर काही काळजी नाही, ह्या गोष्टी वापरूनही तुम्ही दही लावू शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.